मंडळी, तुम्हाला माहित आहे का, दरवर्षी सव्वीस जानेवारीला जेव्हा आपण कर्तव्यपथावर भारताची भव्य परेड पाहतो तेव्हा जगातील कोणत्या तरी देशाचे महामहिम राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान आपल्या राष्ट्रपतींच्या शेजारी बसलेले दिसतात. पण हे येणारे प्रमुख पाहुणे कसे ठरवले जातात, तसेच या पाहुण्यांना बोलावून भारताला नक्की काय मिळतं, तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. मंडळी, हे निमंत्रण म्हणजे निव्वळ चहा पाण्याचं आमंत्रण नसतं, तर ही भारताची जगाला आपली ताकद दाखवण्याची एक मोठी डिप्लोमॅटिक मास्टर प्लॅन असतो. या प्रक्रियेची सुरुवात प्रजासत्ताक दिनाच्या किमान सहा महिने आधी सुरू होती. परराष्ट्र मंत्रालय खूप विचारपूर्वक अशा देशांची यादी तयार करतं ज्यांच्याशी भारताचे लष्करी किंवा व्यापारी संबंध खूप महत्त्वाचे आहेत. ज्या देशाकडून आपण शस्त्र खरेदी करणार आहोत किंवा जिथे आपल्याला भारतीय वस्तूंची मोठी बाजारपेठ दिसते, अशाच देशांच्या प्रमुखांना आपण अग्रक्रम देतो. ही यादी तयार झाल्यावर ती पंतप्रधान आणि राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवली जाते. एकदा हे नाव फायनल झाल्यानंतर त्या देशाला अनौपचारिकपणे विचारलं जातं, तुम्ही यायला तयार आहेत का? त्यांचा होकार आला की मगच राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीचं अधिकृत निमंत्रण त्यांना धाडलं जातं. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की भारत कोणत्या देशाला प्राधान्य देतो, तर यामागे देण्या घेण्याचं गणित असतं. उदाहरणार्थ दोन हजार पंधरा मध्ये आपण अमेरिकेच्या बराक ओबामांना बोलवलं होतं, तेव्हा जगाला हे सांगायचं होतं की भारत आणि अमेरिकेची मैत्री आता एका वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. तसेच दोन हजार अठराचा उदाहरण घ्या, जेव्हा भारताने एकाच वेळी दहा आशियाई देशांच्या प्रमुखांना एकाच मंचावर बसवलं होतं. तो केवळ सोहळा नव्हता, तर तो चीनसाठी एक मोठा इशारा होता की दक्षिण पूर्व आशियातील सर्व महत्त्वाचे देश भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे आहेत. म्हणजेच कर्तव्य पथावरची ती एक मानाची खुर्ची भारताच्या परराष्ट्र धोरणाचा आणि आपल्या आंतरराष्ट्रीय ताकदीचा आरसा असते. या निवडीचा इतिहासही खूप रंजक आहे. एकोणावीसशे पन्नास मध्ये जेव्हा भारताने पहिले संविधान स्वीकारले तेव्हा भारताचे पहिले प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष सुकर्णो यांना निमंत्रित करण्यात आले होते. हे निमंत्रण अतिशय विचारपूर्वक दिले होते, कारण भारत आणि इंडोनेशिया हे दोन्ही देश नुकतेच वसाहतवादातून मुक्त झाले होते. त्यानंतरच्या काळात भारताने भूतान, नेपाळ आणि युगोस्लाव्हिया यासारख्या मित्र राष्ट्रांना बोलावून अलिप्तवादी चळवळ मजबूत करण्याचा प्रयत्न केला होता. पण तुम्हाला ऐकून धक्का बसेल की एकोणीसशे पंचावन्न मध्ये चक्क पाकिस्तानच्या गव्हर्नर जनरलला सुद्धा आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं होतं. इतकेच नाही तर एकोणीसशे पासष्टच्या युद्धाच्या काही महिने आधी म्हणजे जानेवारी एकोणीसशे पासष्ट मध्ये पाकिस्तानचे अन्न आणि कृषी मंत्री राणा अब्दुल हमीद हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्या काळात दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्याचे प्रयत्न सुरू होते. जेव्हा हे पाहुणे भारतात येतात तेव्हा त्यांची सुरक्षा ही एखाद्या अभेद्य किल्ल्यासारखी असते. त्यांच्या स्वतःच्या देशाची गुप्तचर यंत्रणा आणि भारताची सुरक्षा यंत्रणा मिळून चोख बंदोबस्त ठेवतात. परेडच्या दिवशी राष्ट्रपतींच्या अंगरक्षकांकडून त्यांना दिली जाणारी मानवंदना आणि एकवीस तोफांची सलामी हा त्यांच्यासाठी आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान मानला जातो.
या एका निमंत्रणामुळे दोन्ही देशांमधील संबंध इतके मजबूत होतात की भविष्यात आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर तो देश भारताच्या पाठीशी उभा राहतो. जेव्हा एखादा विदेशी नेता आपल्या तिरंग्याला मानाने सलाम करतो, तेव्हा ती आपल्या लोकशाहीची आणि संविधानाची जगाने मान्य केलेली पावती असते. आज जेव्हा आपण दोन हजार सव्वीसचा प्रजासत्ताक दिन साजरा केला, तेव्हा भारताने जगाला एक मोठा संदेश दिला. आजच्या भव्य परेडमध्ये युरोपियन युनियनचे दोन अत्यंत शक्तिशाली नेते उपस्थित राहिले होते. उर्सुला वॉन डेर लेयन आणि भारतीय वंशाचे अंटोनिया कोस्टा हे आपल्या परेडचे मानकरी ठरले होते. या दोन सर्वोच्च नेत्यांची उपस्थिती भारत युरोप धोरणात्मक भागीदारी आणि व्यापार करार मजबूत करण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल मानले जात आहे. पण तुम्हाला माहित आहे का, आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात अशी पाच वर्ष आली आहेत जेव्हा सोहळा तर मोठ्या दिमाखात पार पडला होता, पण व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून कोणी उपस्थित नव्हतं. पहिली दोन वर्ष होती एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे त्रेपन्न. प्रजासत्ताक दिनाच्या सुरुवातीच्या काळात ही परंपरा नवीन होती आणि काही तांत्रिक कारणामुळे या दोन वर्षात कोणालाही निमंत्रित करण्यात आलं नव्हतं. विशेष म्हणजे एकोणीसशे चोपन्न पर्यंत हा सोहळा लाल किल्ला किंवा इर्विन स्टेडियमवर व्हायचा. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न पासून तो कायमस्वरूपी राजपथवर सुरू झाला. यानंतर तिसरं वर्ष होतं एकोणीसशे सहासष्ट. हे वर्ष भारतासाठी खूप कठीण आणि भावूक होतं. प्रजासत्ताक दिनाच्या अवघ्या पंधरा दिवस आधी अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं ताशकंदमध्ये निधन झालं होतं. संपूर्ण देश दुःखात होता. अशा परिस्थितीत कोणताही परदेशी पाहुणा बोलावणं योग्य नव्हतं. आणि त्यानंतर अलीकडची दोन वर्ष तर आपल्या सर्वांच्या स्मरणात आहे. दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या दोन्ही वर्षात कोरोना महामारीनं संपूर्ण जगाला विळखा घातला होता. दोन हजार एकवीस मध्ये ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांना निमंत्रण दिलं होतं, पण ब्रिटनमध्ये कोरोनाची नवीन लाट आल्यानं त्यांना आपला दौरा रद्द करावा लागला होता. तसेच दोन हजार बावीस मध्ये ओमिक्रॉन व्हेरियंटच्या धोक्यामुळे भारताने खबरदारी म्हणून कोणत्याही परदेशी पाहुण्यांना न बोलावण्याचा निर्णय घेतला होता. एकोणावीसशे पन्नास पासून ते दोन हजार सव्वीस पर्यंतचा हा प्रवास आपल्या लोकशाहीच्या विजयाचा प्रवास आहे. आज जेव्हा युरोपियन युनियनचे नेते आपल्या लष्करी ताकदीला मानवंदना देत होते, तेव्हा ती पावती होती आपल्या गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कष्टाची आणि प्रगतीची. मंडळी, हा व्हिडिओ बनवण्यामागचा आपला उद्देश हाच होता की केवळ परेड पाहण्यापेक्षा त्यामागचं हे राजकारण आणि इतिहास आपल्याला माहीत असावा. तुमच्या मते पुढच्या वर्षी भारताने कोणत्या देशाला निमंत्रण द्यायला हवं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर माहितीपूर्ण वाटला असेल तर तो आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Vedh Dot Com subscribe करायला मात्र विसरू नका.